राज्यभरात स्वीप अंतर्गत मतदार जागृती केली जात आहे. मात्र नागरिक स्वतः देखील अभिनव पद्धतीनं जनजागृती करत आहेत. नाशिकमध्ये शशिकांत कदम हे रिक्षा चालक आपल्या रिक्षाच्या मदतीनं मतदान जनजागृती करत आहेत. त्यांनी आपल्या रिक्षावर मतदानाबाबत नागरिकांना आवाहन करणारं तसंच मतदानाची टक्केवारी नव्वद ते पंच्याण्णव टक्के वाढवण्यासाठी विविध उपाय सुचवणारं निवेदन लावलं आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी ही रिक्षा जाईल किंवा ती उभी राहील त्या ठिकाणी हे निवेदन वाचून नागरिकांमध्ये जागरूकता होईल असं त्यांचं मान-, म्हणणं आहे. तसंच ते स्वतः नागरिकांशी संवाद साधून मतदानाच्या दिवशी बाहेर पडून मतदान करण्याचं आवाहन करत आहेत.
किंवा सोमवार मतदान असेल तर आणि आदल्या दिवशी किंवा दुसऱ्या सुट्टी असेल तर ते पिकनिकचे प्लॅन लागतात. यामुळे आपला देश कुठेतरी अधोगतीला चाललाय असं मला कधीतरी कुठेतरी वाटतं. देशात मतदान टक्केवारी वाढावी याच उद्देशाने मी हे काम केलेलं आहे.
मी रिक्षावरती बॅनर बघून मला अतिशय चांगलं वाटलं आहे आणि खरंच सर्वसामान्य माणसं आज मतदान जनजागृतीसाठी स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून हा उपक्रम राबवित आहेत, तर मला हे छान वाटलं आहे. प्रत्येकानं असाच विचार करावी आणि हा उपक्रम आपल्या मनात घेऊन सुट्ट्या भेटल्याच्या नंतर सुट्ट्या व्यर्थी न घालता आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी जावी ही विनंती.